एनर्जी ड्रिंक्सच्या अनेक जाहिराती तुम्ही पाहिल्या असतील, ज्यामध्ये तुम्ही हे पेय प्यायल्यास तुम्हाला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही असा दावा करताना दाखवण्यात आले आहे. तुमच्यात इतकी ऊर्जा असेल की तुम्ही मृत्यूलाही हरवू शकाल. या जाहिराती मोठ्या सेलिब्रिटींनी शूट केल्या आहेत, ज्यामध्ये सेलिब्रिटी धोकादायक स्टंट करताना दिसत आहेत. ते असे स्टंट करतात की डोळ्यांवर विश्वास बसत नाही आणि लोक विचार करू लागतात की असे धोकादायक स्टंट कसे केले जातात. मात्र या सेलिब्रिटींच्या सुरक्षेसाठी अनेक प्रकारची टीम तिथे हजर असते. आज आम्ही तुम्हाला अशाच एका खतरो के खिलाडीची ओळख करून देणार आहोत, जो कॅमेऱ्यासमोर जीवघेणे स्टंट करताना दिसतो, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पॅराशूट शिवाय आकाशात उडणाऱ्या विमानातून एक धाडसी व्यक्ती उडी मारत आहे. त्या व्यक्तीने कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था केलेली नाही. त्याने फक्त लाल बॉक्सर आणि चष्मा घातला आहे. तो कोणत्याही पॅराशूटशिवाय विमानातून उडी मारतो. उडी मारल्यानंतर ती व्यक्ती आकाशात स्कायडायव्हिंगचे धोकादायक स्टंट करत आहे. या व्यक्तीसोबत आणखी दोन जण दिसत आहेत, जे पॅराशूट घालून हवेत तरंगत आहेत. त्याने हवेतच त्या माणसाला पकडले आणि तो जमिनीवर पडला. यात थोडीशीही चूक झाली तर ती व्यक्ती थेट खाली पडून जीव धोक्यात जाऊ शकते. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही हसू येईल. वास्तविक ही व्यक्ती अमेरिकन स्टंट परफॉर्मर ट्रॅव्हिस आहे. ट्रॅव्हिसने 2008 मध्ये हा स्टंट केला होता, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा स्टंट एनर्जी ड्रिंक रेड बुलने प्रायोजित केला होता. ट्रॅव्हिसने कोणत्याही सुरक्षिततेशिवाय उडी मारली, फक्त हवेत आधीच उपस्थित असलेल्या दोन लोकांवर विसंबून. हा स्टंट करण्यासाठी त्याने आपला जीव धोक्यात घातला.